अमेरिकेत आता मार्च महिन्यात स्प्रिंग सीझनला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी स्प्रिंग हा मार्चला सुरू होतो तर काही ठिकाणी एप्रिलमध्ये सुरू होतो. California, टेक्सास, फ्लोरिडा या ठिकाणी स्प्रिंग लवकर येतो, म्हणजे मार्चमध्ये वगैरे. आणि उत्तरेकडचे जे राज्य असतात तिकडे स्प्रिंग एप्रिलमध्ये सुरू होतो. आमच्या अपार्टमेंटमध्ये हल्लीच त्यांनी काही झाडं लावायला घेतली आहेत. काही झाडं इथे कायमची असतात तर काही झाडं सुशोभीकरणासाठी म्हणून सीझन वाईज लावली जातात. आता हे झाड तुम्ही पाहताय ना, हे प्लम ब्लॉसमचं झाड आहे. मार्च महिन्यात याला सुंदर अशी छोटी छोटी पिंक फुलं येतात आणि मग ती गळून पडतात आणि मग लाल पानांचं असं हे झाड तयार होतं. रस्त्याने सुद्धा बऱ्याच ठिकाणी ही झाडं लावलेली आहेत. काही ठिकाणी चेरी ब्लॉसम आणि ट्युलिपची फुलंसुद्धा असतात. आमच्या इथे Sacramento मध्ये प्लम ब्लॉसमची झाडं मला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाली. इतर झाडांना सुद्धा आता छान पालवी फुटायला लागली आहे आणि आता आमच्या घरातल्या झेनियाच्या झाडाला सुद्धा छोटी छोटी फुलं पुन्हा फुलायला लागली.